नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीतील ब्लाऊज सेपरेट मेजरमेंट न घेता कसा कटिंग करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी ते एक साडी घेतलेली आहे, पाहू शकता इथं ह्याप्रमाणे साडी आहे. तर साडीतला ब्लाऊज बघा सेमच आहे, साडी जशी आहे त्याप्रमाणेच. तर नेसणीकडच्या बाजूने आहे. तर आणि पदरसुद्धा हे बघा जरीचा गोल्डन कलरमध्ये आहे, गोल्डन जरी आहे. तर इथं पदरच्या बाजूने जेव्हा ब्लाऊज असतो आपण आपला साडीला तर तो पटकन आपण मेजरमेंट न घेता कटिंग करून घेऊ शकतो. तर नेसणीकडच्या बाजूकडून असतं तो आपल्याला ब्लाऊज किती काढायचा हा प्रश्न पडतो. तर तेच ह्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ही पूर्ण साडी बघा ह्याप्रमाणे घडी काढून घेणार आहे. तर ह्याप्रमाणे घडी पूर्ण सोडून घ्यायची आहे आणि इकडं नेसणीकडच्या बाजूकडून आपण इथं ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर इथं एक दुसरी साडी मी दाखवलेली आहे तुम्हाला. तर इथं पाहू शकता इथं ह्याचा ब्लाऊज बघा सेपरेट आहे. तर असा जर सेपरेट असेल तर आपण पटकन कटिंग करून घेऊ शकतो. या पद्धतीने मी कटिंग करत आहे. तर अशा साड्यामधला बघा आपण मेजरमेंट न घेता आपण कटिंग करून घेऊ शकतो पटकन. तर याप्रमाणे मी पूर्ण ब्लाऊजचं सेपरेट कटिंग केलेला आहे, पाहू शकता ह्या साडीमधला. तर आता दुसरी साडी मी आधी दाखवलेली होती तीच घेतलेली आहे इथं. तर याचं मेजरमेंट बघा, तर मेजरमेंट किती घ्यायचं हा प्रश्न पडतो. तर इथं टेप घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे टेप नसेल तर मी नंतर दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं सेंटीमीटर आणि एका बाजूने इंच असतं, तर सेंटीमीटरच्या बाजूने आपण मीटर बघतो, त्याप्रमाणे इथं 80 सेंटीमीटर तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे टेप नसेल आणि तुम्हाला पटकन कटिंग करायचं आहे तर ते मी दाखवणारच आहे. तर याप्रमाणे आपण फोल्ड करून घ्यायचं आहे जितकं पण आपला साईज घेतलेला आहे तितका, आणि असा हा कटिंग करून घेऊ शकतो आपण 80 सेंटीमीटर. तर इथं मेजरमेंटनुसार कसं कटिंग करायचं आहे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथं दुसरी पद्धत मी दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं मी एक जुनी साडी दुसरी घेतलेली आहे, जुनी किंवा कोणतीही घ्या तुम्ही, ब्लाऊज सेपरेट काढलेली असेल ती. तर इथं बघा ही नवीन साडी आहे, त्याच्यावरती आपण जुनी साडी पण एक घेतलेली आहे, पाहू शकता इथं. तर याला पदरच्या बाजूने बघा बरोबर दुसऱ्या आपण साडीचा पदर आपण ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचा आहे आणि एकावर एक ठेवून पूर्ण साडी ही आपण मेजरमेंट पाहायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण बघणार आहे संपूर्ण साडी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथं ह्याप्रमाणे बघा इतका भाग राहिलेला आहे शिल्लक, तो आपण इथं ब्लाऊजसाठी वापरणार आहे. तर इथं मेजरमेंट न घेता आपण ह्याप्रमाणे कटिंग करून घेऊ शकतो. जितका आपण राहिलेला आहे एक्स्ट्रा तो आपल्या ब्लाऊजसाठी शिल्लक असतो.
म्हणजे काय होतं, साडी आपली ही ब्लाऊज काढलेलीच आपण घेतलेली आहे, त्यामुळे इथं एक्स्ट्राचं जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही थोडं एक्स्ट्रा ठेवू शकता इथं. तर इथं मी 80 सेंटीमीटरच कट करत आहे. तुमच्याकडे जर टेप नसेल तर ह्याप्रमाणे तुम्ही जितका राहिलेला आहे शिल्लक तितका तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर इथं कटिंग करतेवेळी बघा थोडासा काठ हा कट करून घ्यायचा आहे आणि इथं उभा जो धागा असतो कट केलेल्या ठिकाणाहून एक धागा घ्यायचा आहे आणि पूर्ण हा असा खेचून घ्यायचा आहे. तर खेचल्यामुळे काय होतं, थोडंसं इथं खेचून बघा हा धागा पूर्ण काढून घ्यायचा आहे बाहेर आणि थोडंसं इथं अंतर दिसतं तिथून आपण कट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, सरळ कटिंग होतं, तिरकस वगैरे साडी बघा कट होत नाही, कारण नंतर पिको करते वेळी पण पुन्हा इथं सरळ कट करावं लागत नाही. ह्याप्रमाणे आपण ब्लाऊज कट करते वेळेस सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. ते त्याप्रमाणे पूर्ण संपूर्ण धागा खेचून इथं बघा थोडासा गॅप म्हणजे गॅप दिसतं, तिथूनच आपण व्यवस्थितपणे हा ब्लाऊज सेपरेट कट करून घ्यायचा आहे. त्याप्रमाणे संपूर्ण ब्लाऊज पीस मी कटिंग करून घेतलेला आहे, पाहू शकता इथं सरळच कटिंग झालेलं आहे, कुठेही तिरकस वगैरे कट होत नाही. ह्याप्रमाणे आपण कटिंग केलेलं आहे. तर इथं ह्याप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घेऊन सुद्धा कटिंग करून घेऊ शकता किंवा ह्या आता मी दाखवलेली ट्रिक वापरून सुद्धा तुम्ही हा ब्लाऊज पीस सेपरेट कटिंग करून घेऊ शकता. तर इथं 80 सेंटीमीटर मी सेपरेट कट केलेला आहे, पाहू शकता इथं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.